हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पनीर टिक्का मसाला ही रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला मी इथे 2 चमचे बेसन पॅनमध्ये कोरडंच असं भाजून घेणार आहे. चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत हे मी परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये 3 चमचे म्हणजे साधारण अर्धा कप दही घेतलेला आहे, अर्धा टीस्पून हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाऊण चमचा जिरं पावडर आणि 1 चमचा धना पावडर, तसेच पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि पाऊण चमचा मीठ, म्हणजे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. तसेच 2 चमचे तेल. तेल हे मी साधं कुकिंग ऑइल घेतलेलं आहे, तुम्ही मस्टर्ड ऑइल सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर परतलेलं जे 2 चमचे बेसन होतं ते घातलेलं आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून एकजीव होईपर्यंत गुठळ्या राहू न देता मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी 200 ग्रॅम पनीर मोठ्या चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटो एक मोठा, एक मोठा कांदा आणि एक मोठी सिमला मिरची इथे चौकोनी तुकड्यांमध्ये मोठ्या आकारात मी कट करून घेतलेली आहे. ती यामध्ये घालून सर्व मॅरिनेशन करून घेतलेली आहे. सुरुवातीला मी कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरचीच मिक्स केलेली आहे आणि शेवटी पनीर घालून मी पनीर मोडेल म्हणून मी अलगद हाताने याला मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं ढवळून झाल्यावर यावर झाकण ठेवून मी थोड्या वेळासाठी हे बाजूला ठेवलं. त्यानंतर एका मोठ्या आकाराच्या टोमॅटोला मोठं मोठं कापून मी मिक्सरमध्ये टाकून याची प्युरे बनवून घेतलेली आहे. त्यानंतर ज्यामध्ये मी बेसन परतलेलं होतं तोच पॅन पुन्हा गॅसवर ठेवून त्यामध्ये मॅरिनेटेड पनीर सहित इतर सर्व भाज्या टाकून याला मी मध्यम टू हाय फ्लेमवर तांबूस हलक्या रंगावर येईपर्यंत परतून घेणार आहे. हे परतत असताना मी इथे जास्तीत जास्त मोठाच गॅस ठेवलेला आहे, कारण आपल्याला मध्यम किंवा लो गॅस करून आपल्याला हे परतून म्हणजेच थोडंसं शिजवून असं मऊ करून घ्यायचं नाहीये. तर आपल्याला इथे मोठ्या गॅसवरच हे थोडंसं तांबूस रंगावर येईपर्यंत परतून म्हणजे थोडंसं हलकं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला जसं हवं आहे तसा कलर इथे आलेला आहे. तर हे आता मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून एका कढईमध्ये 3 चमचे तेल, एक मोठा कांदा बारीक चिरून त्यामध्ये हलका रंगावर परतून घेणार आहे. कांदा छान असा हलक्या रंगावर परतत आला की त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून मिनिटभर हे मी परतवून घेतलेलं आहे. मिनिटभर परतवल्यानंतर त्यामध्ये जी आपण मिक्सरमध्ये एका मोठ्या टोमॅटोची प्युरी बनवलेली होती ती यामध्ये घालून याला तेल सुटेपर्यंत हे मी मध्यम गॅसवर परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली टोमॅटोची प्युरी जी आहे ती छान शिजून कडेने तेलही सुटत आलेलं आहे. यामध्ये पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर व थोडीशी वरून कोथिंबीर घालून हे मी 1 मिनिटभरासाठी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मॅरिनेटेड बाउलमध्ये थोडंसं पाणी घालून एक थोडीशी पातळ अशी मी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. वरून चवीनुसार म्हणजे नॉमिनल अगदी मी मीठ घातलेलं आहे, कारण मॅरिनेशन करताना आपण मिठाचा वापर केलेला आहे हे लक्षात घेऊन मी घालून यामध्ये सर्व परतलेल्या भाज्या मिक्स केलेल्या आहेत आणि एक 5 ते 6 मिनिटासाठी मध्यम गॅसवर मी याला झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर वरून कोथिंबीर घालून पनीर टिक्का मसाला तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. बाय.